ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
आणि हे होत असताना सर्वसामान्य माणसाला हा घर परवडण्यासारखं बांधकाम कामगारांना त्यावेळी 71,000 मध्ये एक सदनिका द्यायचं ठरलं होतं. ह्याला पिण्याच्या पाण्यासाठी आपण डायरेक्ट पाईपलाईन केलेलं आहे. मोठं समाधान वाटतंय. ह्यात मला खरं तर मी माननीय फडणवीस साहेब असू दे किंवा या सगळ्या प्रकल्पाचं जे कॉन्ट्रॅक्टर असते पंदे साहेब, त्यांचं खरंच मी आभार जे आपल्या देशाचे पंतप्रधान म्हणतात आणि त्यांचंही स्वप्न होतं की या देशातल्या प्रत्येक माणसाला स्वतःचं हक्काचं घर असायला पाहिजे. त्यांचं ते ड्रीम प्रोजेक्ट आहे, त्याला आपण त्याच्यामध्ये काही ना काही थोडं बहुत त्याप्रमाणे रिक्षा चालकाने सबसिडी जास्त मिळाली तर तीही एक चांगलं प्रोजेक्ट तिथं उभारू शकते. ड्रेनेजचा लाईन पूर्णपणे वेगळी, ड्रेनेजचा लाईन एक विशेष आपण ह्या सगळ्या घरासाठी पूर्णपणे ड्रेनेज लाईन घातलेली आहे. 17 तारखेला CM साहेब आम्हाला सांगूनच 2 दिवस झालं, कमी वेळामध्ये हा कार्यक्रम ठरणार आहे.
हैदराबाद महामार्गावर शहरातील दहिटणे परिसरात सहावा गृहनिर्माण प्रकल्प साकारला जात आहे. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत 65 एकरावर 5000 घरे राष्ट्रतेज अटल कामगार गृहनिर्माण सहकारी संस्था बांधत आहे. पहिल्या टप्प्यात पूर्ण झालेल्या 1200 घरांच्या चाव्या लाभार्थींना 17 ऑगस्ट रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते दिल्या जाणार आहेत. आर्थिक दुर्बल घटकातील नोंदीत व सक्रिय कामगार असलेल्या 900 कामगारांना अवघ्या 1,71,000 रुपयात घरे मिळणार आहेत. उर्वरित 300 कामगारांना मात्र 3,00,071 रुपयात घरे मिळणार आहेत. वसाहतीची 2019मध्ये नोंदणी झाली. प्रत्यक्षात 2021मध्ये गृहनिर्माण प्रकल्पाच्या उभारणीस प्रारंभ झाला. पहिल्या टप्प्यात 300 स्क्वेअर फुटाची 1200 घरे तयार झाली आहेत. हा प्रकल्प पूर्ण करण्यासाठी 4 वर्षांचा कालावधी लागला. आता पहिल्या टप्प्यातील घरे पूर्ण झाली आहेत. आर्थिक दुर्बल घटक, कमी उत्पन्न गट, मध्यम उत्पन्न गट आणि उच्च उत्तम गटातील कामगारांसाठी गृहनिर्माण उभारण्यात येत आहे. एकूण 5000 घरांचा हा प्रकल्प आहे. या प्रकल्पात रेनगरच्या धर्तीवर शाळा, दवाखाना, anganwadi, community hall, garden, open gym, e library, आरोग्य केंद्र, कमर्शियल कॉम्प्लेक्स, सोलार स्ट्रीट आदी सुविधा उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. मुख्यमंत्र्यांच्या मदतीतून प्रकल्प असंघटित कामगारांच्या उन्नतीसाठी व त्यांचे राहणीमान उंचावण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संकल्पनेला हिरवा कंदील दाखवला. त्यांची या प्रकल्पासाठी मदत मिळाली, त्यामुळे हा प्रकल्प मार्गी लागला आहे, अशी माहिती आमदार विजयकुमार देशमुख यांनी दिली.
पंतप्रधान आवास योजनेच्या अंतर्गत राष्ट्रीय अटल कामगार गृहनिर्माण सहकारी संस्था मर्यादित दहिणे येतं 1200 घरांचं कमी उत्पन्न अत्यल्प उत्पन्न गट EWS सदनिका व सदनिकांचं आपण ह्या इथं नियोजन केलं. या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी ज्यावेळी रेनगरचं उद्घाटन आले त्यानंतर मी एकदा भेटलो, साहेबांनी सांगितलं की रेनगर सारखं तुम्ही तुमच्या मतदारसंघात गोरगरिबासाठी घरं बांधा पंतप्रधान आवास योजना आणि ती त्यांच्या संकल्पनेचा त्यांचा विचार करून आम्ही इथे एक प्रस्ताव मांडला. आणि हे प्रस्ताव मांडत असताना जे रेनगरचे कॉन्ट्रॅक्टर आहेत पंदे साहेबांना मी भेटलो आणि त्यांना सांगितलं की आमच्या मतदारसंघातही आपण एक पंतप्रधान आवास योजनेच्या अंतर्गत राष्ट्रीय कामगार गृहनिर्माण संस्था निर्माण केली आणि त्यांनी त्याला होकार दिला. इथं जमीन आपल्या या दैनिक भागामध्ये जवळपास 13 एकर जमीन आम्ही खरेदी केली आणि यामध्ये आता सध्याला 1200 घरांचं संकल्पना झालेलं आहे. आणि हे होत असताना सर्वसामान्य माणसाला हा घर परवडण्यासारखं बांधकाम कामगाराला त्यावेळी 71,000 मध्ये एक सदनिका द्यायचं ठरले होतं आणि जे बांधकाम कामगार नाहीत त्यांना 2,71,000 मध्ये ही सदनिका द्यायचं ठरलं होतं आणि त्याप्रमाणे बांधकाम सुरुवात झालं. ह्याला केंद्रीय मंजुरी शेवटची बैठक 30/3/22 रोजी बैठकीला मंजुरी मिळाली या कामाला. आणि या प्रकल्पामध्ये जवळपास 1200 उत्पन्न अल्प सदनिका असून या प्रकल्पात एकूण 74 कोटी 76 लाख या प्रकल्पाला पूर्णपणे खर्च येणार. आणि या प्रकल्पामध्ये ज्या कोणी पहिल्यांदा सुरुवातीला केलं होतं त्यांना आता जेवढे 5-6 वर्षामध्ये याचे थोडी कॉस्ट वाढलेले आहे. जे बांधकाम कामगार आहेत त्यांना 1,71,000 रुपये घेतलं गेलं आणि त्यानंतर जे उशीर आले ते सगळ्यांना 3,71,000 रुपये ज्यांनी बांधकाम कामगार नाही त्यांना दिलं. त्याच्यामध्ये केंद्र सरकारचे 1 लाख रुपये आणि आपल्या राज्य सरकारचे 1.5 लाख रुपये व तसेच आपल्याला कामगार बांधकाम कामगारांना त्यांना 2 लाख रुपये असं अनुदान आपल्याला प्राप्त झालं आहे. आणि या सगळ्यात महत्वाचं म्हणजे सर्वसामान्य गोरगरिबांना राहण्यासारखं खुल्ला हवेशीर आणि G+2 आहे. सर्वसामान्य माणसाला लिफ्टची सेवा परवडत नाही, त्यासाठी G+2 आणि सहजपणे वर आपल्या घरामध्ये जाता यावं आणि खाली उतरता यावं म्हणून हे G+2 हा केलेला आहे. आणि मला असं वाटतं की एक चांगलं मॉडेल आपल्या या सोलापूरमध्ये नाही तर आपल्या महाराष्ट्रामध्ये कामगार गृहनिर्माण संस्थेच्या वतीनं आपल्या या सोलापूर शहरामध्ये झालेलं आहे. आमची कल्पना होती की 3000 घरं बांधायला पाहिजे, पण याला पहिल्या सुरुवातीला लोकांचा रिस्पॉन्स कमी आला, त्याप्रमाणे 1200 लोकांचंच बुकिंग झाल्यामुळं आत्ता सध्याला 1128 सदनिका आज माननीय मुख्यमंत्री साहेबांनी 17 तारीख देतो म्हणून सांगितले आणि 17 तारखेला त्यांचं सगळे बांधून तयार असल्यामुळे ते सदनिका हस्तांतर करण्याचं ठरविलं आहे. याला पिण्याच्या पाण्यासाठी आपण डायरेक्ट रूपा भवानी पाणी गिरणीपासून डायरेक्ट ह्या पूर्णपणे ह्या आपल्या सोसायटीपर्यंत वेगळी पाईपलाईन आपण शासनाच्या मान्यतेनुसार आणि महानगरपालिकेच्या परवानगीनुसार केलेलं आहे. ड्रेनेजचा लाईन पूर्णपणे वेगळी ड्रेनेजचा लाईन एक विशेष आपण ह्या सगळ्या घरासाठी पूर्णपणे ड्रेनेज लाईन घातलेली आहे आणि हे ड्रेनेज लाईन डायरेक्ट त्या शेळगी भागापर्यंत आपण नेलेलं आहे. आणि याला येणारा रस्ते मात्र कनेक्टेड दोन्ही आहेत. एक हैदराबाद रस्त्यावरनं, हैदराबाद रोडवरनं आपल्याला दैठणेवरनं रस्ता येतो आणि दुसरी म्हणजे शेळगी गावठाणातनं आपण दैठण्यातनं आपल्याला ह्या रस्ता येणार आहे. त्यामुळे लोकांना सोयीस्कर आणि चांगले रस्ते आणि एकदम हवेशीर आणि इथं शाळेसाठी जागा आहे, लवकरात लवकर लोक राहायला तर इथं शाळासाठी आहे. आणि मला असं वाटतं की ह्या प्रकल्पाला एक प्रकारचं चांगलं वातावरण ज्या सर्वसामान्य गोरगरिबाला राहण्यासारखं आज आहे. खरं तर हे सगळं प्रकल्पाचं खरं तर हे श्रेय सगळं आपल्या राज्याचे मुख्यमंत्र्यांना जाणार आहे, कारण या प्रकल्पावर सातत्याने नजर ठेवून जे काही कमी पडलं आज या प्रकल्पामध्ये रस्त्यासाठी असू दे किंवा ड्रेनेजसाठी असू दे, पिण्यात विशेष निधी त्यांनी ते दिलेले आहेत आणि त्याच्या अंतर्गत आपण ह्या प्रकल्पांना आपण ह्या प्रकल्प उभा कमी खर्चामध्ये उभा करू शकतो. याच्यात फार मोठं समाधान वाटतंय. ह्यात मला खरं तर मी माननीय फडणवीस साहेब असू दे किंवा ह्या सगळ्या प्रकल्पाचं जे कॉन्ट्रॅक्टर असते पंदे साहेब, त्यांचं खरंच मी आभार मानतो. कारण सर्वसामान्य माणसाला कमी पैशामध्ये स्वतःचं हक्काचं घर जे आपल्या देशाचे पंतप्रधान म्हणतात आणि त्यांचंही स्वप्न होतं की या देशातल्या प्रत्येक माणसाला स्वतःचं हक्काचं घर असायला पाहिजे आणि त्यांचं जे ड्रीम प्रोजेक्ट आहे त्याला आपण त्याच्यामध्ये काही ना काही थोडं बहुत सहकार्य केलं. आणि मला असं वाटतं की ह्या आपल्या ह्या सोलापूर शहरामध्ये अनेक रिक्षा चालक आहेत ज्या आपल्याला त्यांना अनेक लोकांना घर नाही. मी फडणवीस साहेबांना 2-3दा सांगितलं की बाबा ज्याप्रमाणे आपण या आवास योजना आपल्याला या मिळू शकतात त्याप्रमाणे आपण बांधकाम कामगाराला जसं आपण सबसिडी जास्त मिळते त्याप्रमाणे रिक्षा चालकांनी सबसिडी जास्त मिळाली तर तीही एक चांगलं प्रोजेक्ट इथं उभारू शकते. आणि साहेबांनी म्हणले की ते प्रस्ताव घेऊन या, आपण त्यालाही मंजूर करून देऊ आणि लवकरात लवकर ते प्रस्ताव आपण तयार करूया आणि तेही पूर्ण या सोलापूर शहरातल्या रिक्षा चालकांसाठी घर असायला पाहिजे असं मलाही वाटतंय. आणि या शासनाचं प्रत्येक माणसाला अन्न, घर, वस्त्र या सगळ्या गोष्टीपासून वंचित राहू नये. आणि आपल्याला माहित आहे की विशेष करून आपल्याला त्यांना अनेक सवलती, अनेक योजना ह्या केंद्र सरकार आणि राज्य सरकार मार्फत मिळत आहेत. 17 तारखेला CM साहेब आम्हाला सांगूनच 2 दिवस झालं, कमी वेळामध्ये हा कार्यक्रम ठरणार आहे आणि त्यासाठी मंडपाचा ऑर्डर दिलेला आहे. पाऊस आपल्याला माहित आहे, रोजच पाऊस येत असल्यामुळं, फार पावसाचा रोजच शक्यता असल्यामुळं कधीही पाऊस येऊ शकतो. त्यामुळं वॉटरप्रूफ टेंट मारण्यात येते, स्टेज येते आणि पूर्णपणे सरकारी जे काही नियमामध्ये जे काही बसून जे काही कार्यक्रम करतात ते पूर्ण तयारी चालू आहे. आपण या कार्यक्रमामध्ये 5 लोकांचे या आपल्या अटल कामगार निर्माण संस्थेच्या आपण ते सुपूर्द करणार आहोत. व तसेच सोमवंशीय सहस्रावून क्षत्रिय समाजांचा आपल्याला बाजूलाच एक अर्धा किलोमीटर त्यांचेही 250 घरं तयार झालेले आहेत याच स्कीम खाली पंतप्रधान आवास योजना, त्यांचेही 200 घरांचं चाव्या सुपूर्द एकत्र कार्यक्रम हा होणार आहे. आपण म्हाडाच्या अंतर्गत ह्या सगळ्या कामं चालल्या असल्यामुळं म्हाडाचा आपण एक प्रस्ताव म्हाडानंही दिलेला आहे आणि मला असं वाटतं की त्या प्रस्तावांतर्गत इथे एक बगीचा असायला पाहिजे आणि इथे एक शाळेसाठी आपण एक 2 एकर जागा रिझर्वच आहे, लवकरात लवकर शाळा तिथं चालू होणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जिमसाठी आपण तिथं त्यांना अनुदान द्यावं असं सांगितलं आणि ते अनुदान मिळेल आणि लवकरात लवकर ह्या सगळ्या गोष्टी इथं उपलब्ध होतील.